जुन्या साड्या द्या आणि नवीन साड्या घ्या. तर मग आता पा नवरा घेतं म्हटल्यानंतर आपण कुठे कमी पडणार आहोत.
झाली का?
घेतलं यांनी तर लगेच घेतली आपल्या, मला आवडली. अजून घेतल्या असं तरी घेतली असती, पण अजून घेतल्या त्या पण बघा. त्याला रोज रोज करायला लागेल का?
कसल्या या पिशव्या?
अगं पारसला गेले होते तर मस्त अशी स्कीम लागली होती, जुन्या साड्या द्या आणि नवीन साड्या घ्या. तर तिथे जाऊन मस्त अशी खरेदी करून आले. बघ केवढ्या आणल्या साड्या, मामांनी घेतल्यात तेवढ्या साड्या.
बापरे, मजाच आहे तुझी.
म्हणजे म्हणजे आणि स्कीम पण तसलीच भारी आहे माहितीये. स्कीम कसली लागले पहिले तुला साड्या दाखवू का स्कीम सांगू?
आधी साड्या दाखव.
चालेल,
आधी साड्या दाखव मला तुझ्या.
साड्या दाखवू कसल्या भारी साड्या. आणि मामांनी घेतल्यात साड्या कशासाठी माहितीये काय? पाड हे वटपौर्णिमा आली आहे ना, वटपौर्णिमेला बोलतात काय पैठणीची साडी घेतली तर चांगला लाभ होतो म्हणून मिस्टरांना. मग आता मिळालीच आहे तर घेतली, चान्सच घेतलाय.
<laughs>
ही बघ दाखवू दाखवू, ही बघ कसली ओरिजिनल पैठणी, जो पैठणीचा कलर आणि ही ओरिजिनल येवला पैठणी.
हम्म. आई ग,
तर ही किती हजाराला असेल सांग?
कसलीच भारी दिसते ग. पंधरा वीस हजाराशिवाय ओरिजिनल पैठणी कुठून आली?
अगं पंधरा हजार का वीस हजार रुपये बाहेर आहेत, पण इथे आता तर बाजारामध्ये म्हणजे तुम्ही दुसऱ्या होलसेल दुकानात कुठे गेला तर पंधरा ते वीस हजार रुपयाशिवाय खरंच ही ओरिजिनल पैठणी भेटणारच नाही. पण ही पैठणी मला पारसमध्ये मिळालेली आहे, तेरा हजार रुपयाला ह्याची किंमत होती. पण आता तुला स्कीम सांगणार पाहिजे. बघ कसली साडी आहे, सुंदर आहे ना, मला तर जाम आवडली.
हा,
पैठणी कलर आणि पैठणी आणि बॉर्डर बघ किती छान आहे पैठणीची.
मस्त वाटते.
हा, तर स्कीम अशी लागलेली आहे की जुनी साडी द्या आणि नवीन साडी घ्या. म्हणजे आता तू जर का पाचशे पंचेचाळीस किंवा पाचशे सहाशे रुपयाची साडी घेतली तर तीनशे रुपये आपली जुनी साडी द्यायची, फक्त व्यवस्थित द्यायची, फॉल्ट झालेली नाही, अशी म्हणजे फाटलेली नाही द्यायची जुनी साडी, त्याचे तीनशे रुपये कमी डायरेक्टली होतात. तसंच जर का पंधराशेची साडी घेतलीस तर तुझं डायरेक्टली पाचशे रुपये कमी होतील जुनी साडी दिली तर. आहे ना स्कीम?
ह्याचे किती कमी झाले?
आता ही साडी आहे बारा हजाराची, म्हणजे जर का चार हजाराच्या वरती जर का साडी घेतली तर त्याचे डायरेक्टली हजार रुपये कमी होतात. कारण की इतर दिवशी तेवढी प्राइस कमी होत नाही, पण ही स्कीम आहे. आणि तुम्ही जर ही बाजारात तू जर साडी घेतली नाही तर ही साडी पंधरा ते वीस हजार रुपयाला जाते. कारण मी आतली साडी एक माझी आहे पैठणी, ती अठरा हजाराची सेम आहे. तर मला ही साडी म्हणजे तेरा हजाराची होती तर हजार रुपये डिस्काउंट झाला त्याच्यामुळे, म्हणजे त्या जुनी साडी दिली मी म्हणून मग ही मला बारा हजाराला साडी पडली. कसली सुंदर आहे बघ, पण ती कापड पण एकदम एक नंबर आणि ओरिजिनल पैठणी.
एकदम येवला पैठणी म्हणता येईल ह्याला.
तुझी मजाच झाली का?
मग आता पा नवरा घेतं म्हटल्यानंतर आपण कुठे कमी पडणार आहोत. घेतलं यांनी तर लगेच घेतली, आपल्या मला आवडली. अजून घेतली असं तरी घेतली असती, पण अजून घेतल्या त्या पण बघा. तर आता ही एक साडी झाली बरोबर. अजून एक दाखवते तुम्हाला. ही बघ,
कलर खूप छान आहे.
ही आहे बांधणी प्युअर सिल्कची साडी. म्हणजे बाहेर तुम्ही जर ही साडी घेतली प्युअरची तर ही तर बांधणीची साडी प्युअर सिल्कची साडी आहे. आणि ही जो बाहेर जर घ्यायला गेलीस ना ती सहा ते सात हजाराला म्हणजे काही करून मिळतेच मिळते. कारण मी ऑनलाईन पण चेक केली आणि इकडे पण बऱ्याच ठिकाणी मी प्युअर सिल्कची म्हणजे बघत होते बांधणीची साडी. ह्याचं कापड कसलं सुंदर आहे बघ, एकदम सॉफ्ट आणि असं ह्याला आपल्याला रोल प्लेसला द्यायला लागेल, पण अशी सुंदर हिरव्या कलर म्हणजे तीन ते चार कलर होते साडी. तर मला ही साडी आता तुला कितीला वाटते, कितीला मिळाली असेल?
किती जास्तीत जास्त आता किती चार हजारच्या वरती बोललीस, सहा हजार रुपये कमी बोललेलीस ना.
ही साडी मला चार हजाराची म्हणजे चार हजार दोनशे काहीतरी प्राइस होती ह्याची. तर ह्याचे मला म्हणजे हजार रुपये कमी झाले. चार हजारच्या वरची साडीला हजार रुपये कमी होतात. तर मी जुनी साडी दिली आणि मला ही तीन हजार दोनशेला साडी मिळाली. आणि बांधणीची साडी मला फक्त आणि फक्त तीन हजार दोनशेला मला वाटते साधारणतः पडली. ह्याच्यात तुम्हाला प्राइसचं टॅग असेल कुठेतरी की तुम्हाला दाखवेल. आणि त्याचा पल्लू जो आहे ना तो खूप सुंदर आहे बघा, कसलं सुंदर आहे. हँडलूम साडी ओरिजिनल सिल्कमधली साडी आहे, पण हँडलूम वर्कमध्ये आहे म्हणजे ह्याच्यामध्ये. तर ही साडी मला कितीला मिळाली असेल?
आता आता तूच सांग प्राइस किती त्या.
तर ही साडी आहे ओरिजिनल किंमत याची अकरा हजार रुपये आहे. कुठे बाहेर तू गेलीस अकरा ते बारा हजार रुपये. तर ह्यांच्याकडे ही साडी मला मिळालेली आहे साधारणतः आठ हजाराला, कारण नऊ हजार प्राइस होती, त्याच्यात एक हजार रुपये कमी झाले. मग ही आठ हजाराला मला साडी मिळाली.
हा मग हा
कुठली साडी मस्त दिसते?
येस पण हा पण दोघे पण.
हा हा तर ही साडी अशा प्रकारची ही साडी झालेली आहे. आता तुम्हाला मी साधी साडी दाखवते. तर मग साधी म्हणजे ती सुद्धा अगदी सॉफ्ट मधली. तर आता तुम्हाला दाखवायचं झालं तर ही बघा, ही घरामध्ये नेसण्यासाठी साडी आहे. एकदम मधुर असे कापड, एकदम स्मूथ, काहीच त्या कापडाचं हे नाहीये. बघा कापड कसलं सुंदर आहे. आता ही साडी तुम्हाला कितीला वाटेल? जर बाहेर अशी गेलो तर कितीला वाटेल? सा ही साडी बाजारामध्ये आपण घेतली म्हणजे मी स्वतःहून जेव्हा पारसला सा पारसमधनं जेव्हा साड्या मागवलेल्या आहेत, ह्यातल्या माझ्याकडे विकायला सुद्धा असायच्या आणि ह्यातल्या साड्या मी स्वतः नेसते पण. तर इथे आपल्या त्या घेतल्या तर सहा ते सातशे रुपयाला ही साडी अशी जाते. आणि मी जेव्हा विकत घेतलेली होती तेव्हा पाचशे रुपये पाचशे पंचेचाळीसला ही साडी होती, पण आता ह्याच्यावरती लागलेली आहे एक स्कीम लागलेली आहे, तर पाचशेच्या पुढे म्हणजे पाचशेच्या पुढे असलेल्या साड्यांवरती तीनशे रुपये कमी होतात. तर ही पाचशे पंचेचाळीसची साडी होती तर डायरेक्टली तीनशे रुपये कट झाले आणि त्यामुळे ही साडी मस्त अशी दोनशे पंचेचाळीस रुपयाला फक्त मिळालेली आहे.
ही साडी
खरंच इतकी छान साडी, काय त्या का साडीचं सांगू तुम्हाला, मस्त अशी त्याला बघा बॉर्डर आहे, अशी ही जे लेसची बॉर्डर आहे इथे दिसते ना.
छान साडी हो.
आणि कापड तुम्ही पाहाल ना तर एकदम स्मूथ, मला अशाच प्रकारे म्हणजे किती तुम्ही नेसा कुठेही चुरणार नाही, इतकी छान साडीचं कापड मिळाले. हे दोनशे पंचेचाळीस रुपयाला साडी मिळाली.
हम्म.
आणखीन एक तुम्हाला साडी दाखवते, बघा केवढ्या साड्या घेतल्यात आहो मी माझ्या. ही एक साडी, आता ही एक बांधणी पॅटर्न मध्येच आहे, पण मला ही साडी खूप आवडली. कापड मला वाटते असं वाटतं जॉर्जेटचा कापड असो ना त्या पॅटर्न मध्ये कापड आहे मस्त असा. तर ही साडी आहे आठशे काहीतरी रुपयाला, आठशे साठ रुपयाला काहीतरी काहीतरी होती अशी, मला इथे किंमत आता हा इथे बघा दिलेली आहे, आठशे पंच्याण्णव रुपयाला आहे ही साडी. पण ह्याच्यावरती तीनशे रुपये डायरेक्टली कमी झाली, त्यामुळे फक्त आणि फक्त मला ही मिळालेली आहे पाचशे पंच्याण्णव रुपयाला साडी. कारण की ही साडी अशी तर मिळू शकत नाही. ही कसली सुंदर कापड आहे बघा, आणि ही पण एकदम कापड एकदम मस्त स्मूथ आहे आणि त्याच्यामध्ये कलर आहेत डबल कॉन्ट्रास्ट मध्ये, त्यामुळे ही साडी तर खूप अशा मस्त अशा साड्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या माझ्या साड्या? अहो मी एवढ्या साड्या साड्या घेतलेल्या आहेत मला. आणि खरंच जर तुम्हाला असं वाटत असेल की पारसमध्ये एकदा भेट नक्की देऊन पहा, कारण की तिथे तुम्ही जर गेलात ना तर एक सो एक साड्या तुम्हाला हव्या त्या साड्या मिळून जातील. असं नाहीये की एवढ्याच म्हणजे काय वेगळा स्टॉक काढलाय आणि त्याच्यावर स्कीम आहे, तर असं नाहीये, सगळ्या साड्यांवरती स्कीम आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्या म्हणजे तिथे तर अगदी त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाचशे म्हणजे दोनशे पासून ते पस्तीस हजारापर्यंतच्या साड्या तिथे मिळतात. त्यामुळे तुम्ही नक्की तिथं भेट द्या आणि तुम्हाला अशा प्रकारच्या आवडल्या तर नक्की घेऊन या, खूप घेऊन या, कारण की खूप स्वस्त मिळत आहेत. आणि आत्ताची स्कीम कशी होती तुम्हाला सांगते. स्कीम आहे पाचशे रुपयाच्या म्हणजे सहा सहाशेच्या किमतीमध्ये घेतलात तर तीनशे रुपये ऑफ, हा नंतर मग जुनी साडी दिली तर पंधराशेच्या वरती घेतलं तर पाचशे रुपये ऑफ, आणि चार हजाराच्या वरती घेतले तर हजार रुपये ऑफ. म्हणजे आपली जुनी साडी देऊन नवीन साडी आपण कुठलीही घेऊ शकतो पैसे भरून. तर नक्की तुम्ही स्कीमचा तिथे जाऊन एक साड्या साडी घेऊ शकता. तिथे तुम्ही जाऊन स्वतः कुठल्या पद्धतीची चॉईस करू शकता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? साड्या कशा वाटल्या, आवडल्या का? आवडल्या असतील तर जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला नक्की एक लाईक करा, कारण तुमच्या लाईकने माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होतो. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी जो पारसमध्ये जाऊन तिथे मी जे तुम्हाला किती गर्दी आहे, कशा प्रकारच्या साड्या मिळत आहेत, कशा साड्या घेतल्यात, कसा किती आहेत तिथे साड्या, तो जर पाहायचा असेल तर व्हिडिओ नक्की तो सुद्धा पहा. कारण कमेंट्स करायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओ कुठला पाहता हे सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.